एका वाहन चालकाचा निष्काळजीपणा एकाच्या जीवावर बेतलाय. शहरातील गणेश मंदिर ते सावरकर चौक रोडवर वाहन उभे करून दरवाजा उघडल्याने स्कूटी चालकाचा मृत्यू झालाय. या प्रकरणी क्रांती चौक पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय.
शहरातील गर्दीचे आणि नेहमीचेच गजबजलेले ठिकाण गणेश मंदिर ते सावरकर चौक रोडवर आरोपीने चारचाकी वाहन उभे केले होते. येणाऱ्या जाणाऱ्या ट्रॅफिकला न जुमानता रस्त्यावर गाडी लावून गर्दीत दरवाजा उघडला कारणाने वाहनाच्या मागच्या दिशेने येणारे स्कूटी चालक अशोक अमृते अचानक दरवाजा उघडल्याने दरवाजाला धडकले होते. जोरदार धडक झाल्याने तोंड आणि कान तसेच नाकातून रक्तस्राव झाल्याने जिल्हा रुग्णालयात घाटी येथे त्यांना उपचारासाठी दाखल केल्यानंतर त्यांचा मृत्यू झालाय. निष्काळजीपणे रस्त्यावर वाहन उभे करून दरवाजा उघडल्यामुळे मृत्यू झाल्याने फिर्यादी मनीष अमृते यांनी क्रांती चौक पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. गुन्हा नोंद करून पुढील तपास क्रांती चौक पोलीस करत असल्याची माहिती देण्यात आली आहे.